पाणी पुरवठा जो झाला रंगबिरंगी पाणी हे गढूळ येत आहे आणि पिवळं येत हे माहित होत तरी ते ते तो तो। तरी त्याचा उपसा केला माहित नव्हतं असं नाही तुम्हाला माहित होत तरी तुम्ही त्याचा उपसा केला ते पाणी तुम्ही म्हणजे टाकीला चढवलं पिवळ पाणी आणि ते सोडलंही ह्याला सगळं माहित होतं की हे पिवळ पाणी आहे हे का केलं त्याने आणि कोणी केलं याला जबाबदार कोण आहे इथे शुद्धीकरण त्यांचं केंद्र आहे तेच पाणी तिथं तरी शुद्ध केलं तरी ते शुद्ध झालं नाही म्हणजे रंग पिवळाच राहिला मग सोडलं कसं काही पाणी पुढे का सोडलं तर तुम्ही नागरिकांच्या नळात का सोडलं पाणी ते हा साधा प्रश्न आहे नो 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 आन्सर म्हणजे याचा अर्थ कसा आहे की जे व्हायचं ते नागरिकांचं हो तुम्ही कारवाई कोणावर केली आठ लाखाचं शहर पंधरा दिवस रंगबिरंगी पाणी पुरवठा तुम्ही केला कारवाई कोणावर केली तुम्ही कोणावरच नाही म्हणजे असा कुणी तुम्हाला दोषी आढळला नाही की ज्याच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे मला एवढं तरी सांगा की पाणी पुरवठा करायची जबाबदारी कोणाची होती कोणाची व्यक्ती कोण आहे पाणी पुरवठा अभियंता नाही नाही अभियंता नाही ना त्याला कोणी अडिशनल म्युनिसिपल कमिशनर असेल डिपार्टमेंट कोणाकडे आहे कोण नाव सांगा ना ते नव्हते मग अधिकार कोणाला दिले होते नाव सांगा मग ते विधिमंडळात नाव सांगावलं चव्हाण चव्हाण त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली विभाग त्यांच्यावर जाई का अजून असं कसं करता येईल तुम्हाला असं कसं करता येईल एखादा अधिकारी तिथं जर त्यांनी काम व्यवस्थित केलं नाही आठ लाख लोकांचं शहर आहे तिथं मला असं वाटतं की हे पिवळं पाणी काही घर बघून येत नाही कदाचित सगळ्यांच्याच घरी आला असेल जिल्हाधिकारी yes. महोदय गंभीर आहे म्हणूनच आम्ही आपल्याकडे आलेले आहोत yes. की हे महापालिका स्तरावर याच्यावर काही होत नाही आपण लक्ष घातलं पाहिजे मग पट्टी ते लावणार का पुळ्या पाण्याची नाही पंधरा दिवस पाणी आलं आणि पुन्हा परत आठ दिवसांनी पुन्हा पंधरा दिवस आलं तो जो कार्यकाळ आहे ना तुम्ही पाणीपट्टी आकारून नये त्यावेळेस ती जाहीर तरी करावी कारण ते सूक्त त्यांना मान्य करावी लागेल